नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खरं तर सर्कल इयत्ता दहावी गणित भाग दोन. यामध्ये सर्कल हा हे प्रकरण आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण पाहणार आहोत circle passing through one two three points. Second पाहणार आहोत circle touching each other, inscribe angle and intercept arc, secant tangent angle theorem हा थेरम पाहणार आहोत. सिकंट अँड टँजंट म्हणजे काय हे पाहणार आहोत. आर्क ऑफ the circle म्हणजे काय पाहणार आहोत. सायक्लिक क्वाड्रिलॅटरल हा सर्वात महत्त्वाचा थेरम आहे. हा दरवर्षी एस एस सी बोर्ड एक्झाममध्ये पडतोच बऱ्याच वेळा. थेरम ऑफ इंटरसेक्टिंग कॉर्ड, आपण या आता सर्कलविषयी सर्व माहिती पाहणार आहोत. What do you mean by the circle and each definitions आपण आता पाहणार आहोत. चला तर मग मराठीमध्ये बोलाल तर एक किंवा दोन तीन वर बिंदूतून वर जाणारी वर्तुळे, स्पर्श वर्तुळे, वृत्तछेदिका व स्पर्शिका, वर्तुळ कंस, चक्रीय चक्रीय चौकोन, जीवांच्या छेदनाचे प्रमेय आणि स्पर्शिका छेदन कोणाचे प्रमेय, अंतर्लिखित व अंतर्खंडित कोन हे सर्व आपण यामध्ये पाहणार आहोत. Let's start to the point. पहा, हे दोन जे सर्कल आहेत तुमच्या टेक्स्टबुकमध्ये आहेत, मी एक एक्सप्लेन करते आणि मग थ्री पॉईंट वनला आपण डायरेक्टली सुरुवात करूयात. सर्वात आधी तुमच्या काही बेसिक कन्सेप्ट मी क्लिअर करते. हे दोन जे सर्कल दिसत आहेत दोन्हीही सेम रॅडियस आहे. ही रॅडियस वन पॉईंट फाय आणि ही सुद्धा वन पॉईंट फाय आहे. तर याला कॉन्ग्रंट सर्कल असं म्हणतात. दोन्हीही सर्कल अगदी एकरूप असल्यामुळे आपण याला कॉन्ग्रंट सर्कल असं म्हणणार आहोत. आणि हे वेगळे दोन सर्कल, याची रेडियस जी आहे ती वन पॉईंट समथिंग आहे, वन पॉईंट फाय आहे आणि याची टू आहे. म्हणजे याची रेडियस वेगवेगळी आहे दोन्हींचीही. हो नक्कीच. तर याला आपण कॉन्सेंट्रिक सर्कल म्हणतो, ज्यामध्ये सेंटर एकच असतं परंतु सर्कल वेगवेगळे असतात, रेडियस वेगवेगळे असतात, त्यांना आपण कॉन्सेंट्रिक सर्कल असं म्हणतो. आता तिसरा प्रकार काय आहे पहा, इंटरसेक्टिंग सर्कल. इंटरसेक्टिंग म्हणजे काय, एकमेकांना अटॅच होणारे किंवा एकमेकांमध्ये सामावणारे, जोडणारे, याला इंटरसेक्ट. हा पहा, हा सर्कलची रेडियस आहे दोन पॉईंट पाच आणि इकडून या ही सर्कलची आहे दोन पॉईंट पाच. तर दोन्ही सर्कल अगदी मध्यामध्ये इथे जोडलेले आहेत, याला बोलतो आपण इंटरसेक्ट सर्कल. तर तीनही सर्कलच्या व्याख्या तुम्हाला समजलेच असतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर प्रत्यक्षात आपण सर्कल या प्रकरणाला सुरुवात करूया. सर्वात आधी सर्कलविषयी जी बेसिक माहिती घेणार आहोत आपण. उदाहरणार्थ हा जर आपला सर्कल असेल, हा ही आपला काय आहे, सेंटर आहे, ही आपली रेडियस आहे, ही आपली कॉर्ड आहे आणि वर्तुळाला स्पर्श करून जाणाऱ्या रेषेला आपण काय बोलतो, टँजंट बोलतो. काय बोलतो, tangent. The P line is attach or touch in a O point. इथे आहे सी, म्हणजे ही पी जी रेषा आहे, पी नंबरची रेषा जी आहे ती या सर्कलला ओ या ठिकाणी टच झालेली आहे, याला आपण टँजंट असं म्हणतो. बरोबर, त्याला टँजंटची डेफिनेशन कळली. वर्तुळाला स्पर्शून जाणाऱ्या रेषेला आपण टँजंट असं म्हणतो. तर सिकँट म्हणजे काय पहा, ही जी रेषा आहे ही रेषा या ठिकाणी आहे पी आणि या ठिकाणी आहे क्यू. म्हणजेच वर्तुळाच्या आतमधून स्पर्श दोन पॉईंटला स्पर्श करून जाणाऱ्या रेषेला आपण सिकॅन्ट असं म्हणतो. तुम्ही काही म्हणू शकता सिकॅन्ट आणि याला म्हणू शकता tangent. Okay, got it? Secant आणि टँजंट या दोन्हींचा अर्थ समजला? ठीक आहे, चला तर मग पुढे practice set three point वनमध्ये आपण पाहणार आहोत. In the adjoining figure of the radius of the circle with the centre C, काय दिले पहा, centre C is the six centimetre line A B. He ji line आहे ए आणि बी सेंटरपासून ही सिक्स सेंटीमीटर आहे. Is the tangent at A and answer is the following questions. आता पहा, ही जी आहे ना ही रेषा, ही काय आहे? सर्कलला टँजंट आहे, म्हणजे वर्तुळाला बाहेरून स्पर्श करून गेलेली रेषा आहे आणि हिचं सेंटर रेडियसपासूनचं अंतर हे सिक्स सेंटीमीटर आहे. म्हणजेच हा तुमचा राईट अँगल ट्रायंगल आहे. या ठिकाणी राईट अँगल ट्रायंगल निघाला की तुम्हाला ही बाजू ही बाजू भेटली की तुम्ही त्याची हायपोटेनिस काढू शकता. चला तर मग आपलं प्रत्यक्षात काय करायचं आहे पाहूया. आपल्याला कुठली बाजू काढायची आहे? खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. आकृती पाहून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. फर्स्ट क्वेश्चन आहे, what is the measure angle of the C A B. पहा कुठे आहे आकृतीमध्ये पहा, सी ए आणि बी वे वाय. मेजर अँगल किती आहे? Ninety degree. Why? Because due to the radius R A B is the tangent of circle. Tangent असते ती स्पर्श करून जाते आणि रॅडियस असते त्याला परपेंडिक्युलर असते. That's why this angle is a measure. What is the distance of point C from A B? पहा ए आणि बी यापासूनचं जे अंतर आहे ते सिक्स सेंटीमीटर आहे, कारण ही रॅडियस आहे ना, सिक्स सेंटीमीटर आहे. Why? Because is perti perpendicular. Distance A B is the six centimetre. Find B C. B आणि सीचं अंतर आपल्याला काढायचं आहे. पायथागोरस थेरमनुसार आपण काढू शकतो. Angle C A B is the ninety degree, tangent radius theorem यानुसार आहे. The distance of the point C from the line A B is the six because the perpendicular distance. मी आत्ता सांगितलं तुम्हाला उत्तर. तिसरंच उत्तर काय पहा. आणि लास्ट क्वेश्चन विचारलेला आहे, what is the measure of angle A B C. कुठे आहे पहा, अँगल ए बी आणि सी हा पण अँगल आपला काढायचा आहे आणि वाय आहे तर किती आणि का असा प्रश्न विचारलेला आहे. तर शेवटचा आपण पाहूया. पहा, in the C A B the Pythagoras theorem. Pythagoras थेरमचा आपला रूल काय आहे? Side square plus side square then is equal to hypotenuse square. Side काय आहे आपली? आपण ही साईड घेऊया, ए सी स्क्वेअर घेऊया, सिक्स सेंटीमीटर आहे. त्यानंतर बी सी स्क्वेअर घेऊया, ए बी स्क्वेअर घेऊया, आपलं सिक्स सेंटीमीटर आहे. आपला हा काढायचा आहे, म्हणजे सिक्सचा स्क्वेअर थर्टी सिक्स, सिक्सचा थर्टी सिक्स, दोन्हीच्या ॲडिशन आहे सेवन्टी टू. तर B C square is equal to seventy two. Seventy square कशाचा आहे? सेवन्टी टू राऊंड फिगर नाही म्हणून आपण फोल्ड करूया त्याची बाजूला, किंवा थर्टी सिक्स इंटू टू येणार आहे. थर्टी सिक्स हा सहाचा स्क्वेअर आहे आणि टू आपण मल्टिप्लाय स्क्वेअर रूटमध्ये तसाच ठेवणार आहोत, म्हणजे B C square is equal to six root root by two centimetre एवढं त्याचा आन्सर येत आहे. ओके, सर्वप्रथम चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन समोरील ऑल बटनाला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी आपलं नोटिफिकेशन मिळत राहील. असाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. सर्व विषयांचा स्वाध्याय आणि प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहेत. प्लेलिस्टला व्हिजिट करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. क्वेश्चन नंबर फोर आहे यामध्ये, सॉरी याच्यामधील सब पॉईंट आहे हा. A C is equal to di distance A B. या दोन्हीचं काय करायचं, distance A C is equal to distance A B काढायचं. सिक्स सेंटीमीटर आहे, दोन्ही इक्वल आहेत. अँगल बी आणि angle C is the isosceles triangle थेरमनुसार एकरूप आहेत, कॉन्ग्रंट आहेत. म्हणजेच जर हे कॉन्ग्रंट असतील तर angle A plus angle B plus angle C is equal to one eighty येणार आहेत. Sum of the measure of angle of triangle is the one eighty या थेरमनुसार. म्हणजेच हा जर नाईंटी डिग्री, ए आपला नाईंटी डिग्री दिलेला आहे, बी आणि सी दिलेला नाही आहे. मग आपण काय करणार आहोत, plus B plus C is equal to one eighty, म्हणजे आपण टू बी करूया आपण थो for example two B is equal to one eighty minus ninety. नाईंटीला जर टू टूने डिवाईड केलं या बाजूला तर काय येणार आहे, फोर्टी फाय. म्हणजे अँगल ए बी काय आला आपला, फोर्टी फाय डिग्री आपल्याला भेटलेला आहे. अतिशय सोपं आहे, काहीच कठीण नाही. सर्कल प्रकरण सर्वात सोपं आहे. आता हे पहा, इथं आकृतीला फिनिशिंग नाही आहे, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, परंतु दोन टँजंट फक्त इथं काढायचे आहेत तुम्हाला. अगदी शार्प पेन्सिलने, ह्या रफ आहे म्हणून तुम्हाला असं दिसत आहे. What is the distance between two parallel tangent of the circle having the radius four point five? Justify your answer. एक जर सर्कल असा तुम्हाला दिलेला आहे आणि त्या सर्कलला तुम्हाला काय केलं आहे, रेडियस किती आहे, आपण कितीचं काढलेलं आहे, फोर पॉईंट फायचं सर्कल काढून घेतलेलं आहे. तर याला किती टँजंट काढू शकतात किंवा डिस्टन्स बिटवीन पहा, एक ही एक टँजंट आहे आणि ही एक टँजंट आहे, दोन्हीमधील डिस्टन्स किती येणार आहे मला तुम्ही सांगा. ही रेडियस आपली आहे फोर पॉईंट फाय आणि ही फोर पॉईंट फाय, म्हणजे किती आलं, नाईन सेंटीमीटर येणार आहे का, तर येणार आहे. हे आपण विदाऊट एनी कॅल्क्युलेशन हे आपण आन्सर सांगितलेलं आहे, कारण डिस्टन्स सांगितलं ना, दोन टँजंटमधील डिस्टन्स. जर इथपासून इथपर्यंत विचार केला तर रेडियस आहे आपली फोर पॉईंट फाय आणि इथून इथपर्यंत विचार केला तर आन्सर आहे फोर पॉईंट फाय, म्हणजे दोन्हींचं मल ॲडिशन केली तर किती येणार आहे, आपली डायमीटर जी आहे ती येणार आहे नाईन सेंटीमीटर. म्हणजेच दोन डिस्ट्रिक्ट इथे पहा, आन्सर कसं लिहिणार आहात तुम्ही, the distance between two parallel tangent of the circle is equal to diameter किती दिला आहे, टू इंटू रेडियस हा आपला डायमीटरचा फॉर्म्युला आहे. मग two into four point five answer आला आपलं नाईन सेंटीमीटर. तर अतिशय सोपं प्रकरण आहे सर्कल हे. Question number two, in the adjoining figure O is the center of the circle from point R segment R M, कुठे आहे पहा R M, segment R M and segment R N are the tangent segment touch in the circle of at M and N. If Q R प्रश्न समजला असेल तुम्हाला नीट, कारण प्रश्न विचारताना प्रश्न आणि आकृती दोन्ही जर तुम्ही इक्वली रेफर केला आणि अभ्यास केला तर तुम्हाला कळेल. एक सर्कल दिलेला आहे, त्या सर्कलचं अंतर पासून बाहेर एक बिंदू घेतला आहे ओ आर आणि या बिंदूवरून दोन टँजंट टाकलेले आहेत, म्हणजे वर्तुळाला दोन स्पर्शिका टाकलेल्या आहेत. ते यम आणि एन या बिंदूमध्ये वर्तुळाला स्पर्श करतात. हे जर अंतर दहा सेंटीमीटर असेल आणि सर्कलचा रेडियस जर पाच सेंटीमीटर असेल तर तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले त्याचे आन्सर तुम्ही कसे देणार आहात पहा. फर्स्ट क्वेश्चन विचारलेला आहे, what is the length of each tangent of segment. आता यापासूनची जी टेंजंट आहे आरपासून एन आणि आरपासून यम या दोन्हींचं काय विचारलं तुम्हाला, लेंथ विचारलेली आहे. लेंथ काढायची आहे आपल्याला. कसं काढणार आहोत लेंथ तर सांगते. What is the measure of angle M R O, M R आणि हा ओ इथपासून एम, हे पहा एम आर आणि O. What is the measure of M R N, M R आणि एन हे तुम्हाला मेजर करायचं आहे. तर आपण कसं करणार आहोत, पायथागोरस थेरम, कारण की या ठिकाणी आपला राईट अँगल ट्रायंगल हा रूल आपला यूज करायचा आहे. इथपासून रेडियस टाकली एलपर्यंत, इथपासून एमपर्यंत, म्हणजे ते राईट अँगल ट्रायंगल आहे. O M R angle is the ninety degree, O M आणि आर, ओके. ओ ओ आर किती आहे तुमची is equal to O R square. हे पहा ओ आणि आर स्क्वेअर घेतलेला आहे, हायपोटेनिस आहे ह्याचं. O M O M square plus M आणि आर, एम आणि आर याचा स्क्वेअर घेणार आहोत. तर ओ ए आर दिला आहे तुम्हाला टेन सेंटीमीटर दिलेलीच आहे तुम्हाला लांबी, ओ एम स्क्वेअर दिला आहे, एम आर स्क्वेअर टाकायचा आहे. ओ एम तुम्हाला रेडियस किती आहे पाच सेंटीमीटर आणि हा आहे दहा सेंटीमीटर. एम आर काढायचा आहे म्हणजे दहाचा वर्ग आहे शंभर, पाचचा वर्ग पंचवीस आणि एम आरचा स्क्वेअर काहीच नाही म्हणजे तुम्हाला काढायचा आहे. मग हा या बाजूला एम आर घ्या, पंचवीस इकडे मायनस होतील, शंभरमधून पंचवीस आले पंच्याहत्तर म्हणजे सेवन्टी फाय स्क्वेअर पंच्याहत्तर आलं. मग आता पंच्याहत्तर कुठलाही कंप्लीट स्क्वेअर संख्या नाही आहे, मग आपण काय करणार आहोत, यांचं डिफरन्स म्हणजे फोड करणार आहोत. काय करणार आहोत, डिवाइड करून. सेवन्टी फाय ही कंप्लीट स्क्वेअर नसल्यामुळे three into five into five, पहा थ्री फाय जा फिफ्टीन, किती आलं फिफ्टीन आणि फिफ्टीन फाय जा सेवन्टी फाय, हे आपलं आन्सर आलेलं आहे. म्हणजेच थ्री फाय जा फिफ्टीनचा आपण इथे फाय घेऊया आणि या ठिकाणी थ्री ठेवूया, दोन्हीपैकी एकच घेऊया आणि इथे थ्री ठेवूया, म्हणजे आपला आन्सर आलं एम आर. म्हणजे एम आरची व्हॅल्यू किती आली आपण five in square under square three, म्हणजे M R is equal to N R आणि ह्या तीनही कशा आहेत इक्वल आहेत. यामधील पुढील सेकंड सब पॉईंट आहे त्याच्यातीलच ओ एम काढायचा आपला. O M is the one half to the one R.
ओ एम पाच दिलेला आहे, तुम्हाला हाफ करायचा आहे आणि ओ आर टेन आहे, म्हणजेच हा by the rule thirty sixty ninety theorem, या थेरमनुसार हा रूल आपण वापरत आहोत. Angle M R O is equal to thirty. In the M R O and the N R O, M R O आणि एन आर ओ हे आता आपण आकृतीमध्ये पाहिल्यानुसार segment O R congruent segment O R म्हणजेच कॉमन साईड आहे. त्यामध्ये मधला जो रेषा आहे ना, हा सर्कल आणि ही जी रेषा आहे आर आणि हा ओ, हा इथे एम आहे आपला आणि हा इथे काय आहे, एन आहे. ही मधली रेषा जी आहे ना ते कॉमन आहे, बरोबर. मधली रेषा कशी आहे, कॉमन आहे. सेगमेंट ओ एम आणि सेगमेंट ओ एन, हे पहा सेगमेंट ओ एम आणि ओ एन हे सुद्धा कसे आहेत, कॉन्ग्रंट आहेत, म्हणजे समान आहेत. Radius of the same circle, कारण यांची रेडियस सेम आहे सर्कलची आणि त्या दोन्ही इक्वल डिस्टन्सवर आहेत. Segment M R congruent N R, हा पहा tangent segment theorem, N R आणि आर एम हे दोन्ही पण कसे आहेत, कॉन्ग्रंट आहेत. म्हणजेच हे अँगल दोन ट्रायंगल जे आहेत हे दोन त्रिकोण तयार झाले आहेत. कुठला त्रिकोण तयार झाला आहे, त्रिकोण ओ एम आर आणि त्रिकोण ओ एन आर हे कसे आहेत, एस एस टेस्टनुसार. एस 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 म्हणजे साईड साईड साईड, तिन्हीच्याही साईड कशा आहेत, इक्वल आहेत. मधली कॉमन आहे आणि दोन्ही इक्वल आहेत, ही पण इक्वल आहे. म्हणजेच हा ट्रायंगल जो आहे तो एस एस टेस्टनुसार एकरूप आहे. एवढं समजलं. त्यामध्ये काय angle area of the M R O is congruent N R O, ह्या दोन्हींचा एरियासुद्धा कसा आहे, सेम असल्यामुळे the M R O plus R O is equal to M R N, म्हणजे thirty plus thirty M R N, दोन्ही थर्टी असल्यामुळे सिक्स्टी झाला एम आर एन. हा पहा एम आर आणि एन हा किती झाला, सिक्स्टी डिग्रीचा अँगल झालेला आहे. तर अतिशय सोपा आहे, बेसिक इथे तुम्हाला यूज करायचा आहे. इथे कुठलंही कॅल्क्युलेशन नसतं. खरं तर मॅथमॅटिक्स पार्ट टू हे सर्वात सोपं असतं, कारण याच्यामध्ये तुम्हाला फक्त प्रश्न पाहून उत्तर तयार करायचं असतं. इथे तुम्हाला कुठेही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, फक्त आकृतीचं वाचन करायचं आहे फिगरचं आणि आन्सर द्यायचं आहे. The last questions in three point one Saint practice सेटमधील आहे. सेगमेंट आर एम, हा पहा segment R M and segment R N are the tangent segment of the circle with center O. Prove that the segment R, इथे पण आर आहे, बायसेक्ट ऑफ the, हा पहा आणि इकडे एन आहे, इथे समजा एन आहे आणि हा आर आहे. मी विदाऊट पट्टीचा वापर करते तुम्हाला समजण्यासाठी. नो इश्यू, परंतु तुम्हाला माहीत आहे तुम्ही दहावीचे विद्यार्थी आहात, आकृती ही आपली नीटनेटकी व्यवस्थित आणि परफेक्शन असलं पाहिजे. तर मी पेनचा यूज करते कारण तुम्हाला समजवण्यासाठी. ओके, तुम्ही पेनचा वापर करू नका. Segment R M and segment R N are the tangent. हे पहा segment R N M sorry M आणि आर एन हे काय आहेत, सेगमेंट आहेत. हा ओ जो आहे तो सेंटर आहे. Prove that the segment O R bisect of the M R N A.
हा दोन्हीला एम आर एनला as well as M O N M O N ह्या दोन्हींना ही रेषा काय करते? बायसेक्ट करते, म्हणजे दोन समान भाग करते. कसं प्रूव्ह करणार आहोत आपण? चला तर मग थोडक्यात हा थेरम असल्यामुळे आपण याचा आधी गिवन घेणार आहोत, टू प्रूव्ह घेणार आहोत आणि प्रूफ घेणार आहोत. हे खूप महत्त्वाचं आहे थेरममध्ये. गिवनमध्ये जे क्वेश्चन दिलेले आहेत तेच आपण लिहितो, प्रूफमध्ये त्याचा हाफ पार्ट लिहितो आणि प्रूफ करतो. Segment R M segment R N is the tangent segment of a circle with the center O. फक्त आपलं त्यांनी गिवनमध्ये एवढंच दिलं आहे की ओ सेंटर असल्या सर्कलच्या दोन सेगमेंट टँजंट आहेत, आर एम आणि आर एन. ओके, एवढं आपलं समजलं. नेक्स्ट टू प्रूव्ह, काय प्रूव्ह करायचं आहे? Segment O R is the bisect of triangle M R N as well as L M N L O M O N. या दोन ट्रायंगलचा हा बायसेक्ट आहे. बायसेक्ट म्हणजे ज्याच्यामुळे ज्याचे दोन इक्वल भाग होतात तो आहे. तर खरं आहे का? तर प्रूव्ह करूया. चला तर मग प्रूफ काय आपल्याकडे? In M R O and the N R O यामध्ये सेगमेंट ओ आर आणि सेगमेंट ओ आर ह्या कॉमन साईड आहेत. सेम ॲज it is आत्ताचं जे आपण याच्या आधीचं क्वेश्चन्स पाहिला ना, सेम आन्सर आहे याचं. कॉन्ग्रंट आहे, कॉन्ग्रंटचं चिन्ह हे उलटा एस असतो असा. Segment O M and segment O N radius of the circle आहे, त्याही सेम आहेत. Segment M R and segment N R T S theorem आहेत, टँजंट सिकँट थेरम म्हणतात त्याला. आणि दोन्ही ट्रायंगल एस एस टेस्टनुसार एकरूप आहेत, म्हणजे दोन्ही त्रिकोण एकरूप आहेत, म्हणजे segment of Q R bisect M R N hence prove. त्यामुळे हे असं प्रूफ होतं की या हा ह्याचा बायसेक्ट आहे. बायसेक्ट म्हणजे त्याच्यामुळे त्याचे दोन भाग झालेले आहेत, बरोबर का? म्हणजे क्यू आर ओ हा is the bisector of circle O and bisector of the M O N. Okay, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या आपण घेऊन येणार आहोत three point two practice set. चला तर मग बाय, सी.